मालेगावमध्ये लहान मुलीवर झालेल्या अत्याचाराने शहर संतापले आहे. घटनेविरोधात नागरिक रस्त्यावर उतरले असून आरोपीवर तात्काळ आणि कडक कारवाईची जोरदार मागणी केली जात आहे. महिलांपासून युवा संघटनापर्यंत सर्वांनी पोलीस ठाण्यासमोर धडक देत न्याय मिळाला नाही तर आंदोलन तीव्र करू असा इशारा दिला आहे. पोलिसांनी आरोपीच्या विरोधात गंभीर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया वेगाने सुरू केल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान या प्रसंगी Lokshastra Newsशी बोलताना स्थानिक रहिवासी यांनी अधिक माहिती दिली.
आपण आलोय मालेगावमध्ये. ताई बोला, त्या मुलीविषयी काय?
त्या मुलीचं 3 वर्षाची मुलगी आहे, तिच्यावर इतकी हाल झालेली आहे. हा, त्या पोरानं असं केलंय, त्याला सजा भेटायलाच पाहिजे.
कशी भेटायला पाहिजे?
अशी पब्लिकच्या तर्फेच भेटायला पाहिजे सगळे.
ताई, तुमचं मत?
पब्लिकच्या ताब्यात द्यायला पाहिजे. सरकाराच्यानं नाही होणार फाशी देणं त्याला. एवढे बलात्कार झाले, सरकारनं कोणाला फाशी दिली?
तुम्हाला काय वाटतं ताई?
माझ्या चिमुकल्या बाळासाठी ना कुठं ना कुठं तरी कोणीतरी तर न्याय उचललाच पाहिजे आणि तिला कुठंतरी न्याय भेटलाच पाहिजे. त्या कुत्र्याला अशी फाशी झाली पाहिजे आणि असा उभा जाळला पाहिजे का त्याचा विचार सोडून परत दुसरा करताना सुद्धा कापला पाहिजे.
गुन्हेगारांना तात्काळ फाशी देण्यात यावी, नाही तर पब्लिकच्या हवाले करावं. नाही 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 जर फाशीचा हुकूम जर दिला तर ही वर्षानुवर्षे ही घटना अशीच घडत राहील. ही घटना जर थांबवायची असेल तर सरकारने याला तात्काळ फाशी द्यावा, नाही तर पब्लिकच्या ताब्यात द्यावा, हेच माझं म्हणणं आहे.
दादा,
माझं एकच म्हणणं आहे सरकारकडं, त्याला जर फाशी नाही झाली ना तर आम्ही भर चौकात जाळू त्याला.
म्हणून तुम्ही जय संविधान.
मुलगी जन्माला येणं निसर्गचक्र आहे, त्याला आपण मुलगी जन्माला येऊ नये असं म्हणू शकत नाही, पण सुरक्षितता देणं हे समाजाचं, कुटुंबाचं, आसपासचं वातावरण आहे त्याचं हे काम आहे. त्यामुळे सर्वांनी जसं मुलींची काळजी घेतात तसं मुलांची घेतली पाहिजे, मुलांच्या वर्तनाकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि मला असं वाटतं, लाड न करता मुलांचे जर चुकत असेल तर तिथे जर हे केलं तर अशा दुष्प्रवृत्ती समाजात जन्माला येणार नाही.
अच्छा,
त्वरित याचा निर्णय लागला पाहिजे, कारण समाज जो आहे तो पेटून उठला आहे.
त्वरित
घटनाच अशी आहे की कोणी पेटून उठेल, ऐकता क्षणी घटना ही पेटून उठणार आहे. त्यामुळे त्याच्यात वेळ न घालवता समाजाच्या स्वाधीन केलं तर समाजच त्याचा निर्णय देईल.
धन्यवाद.
धन्यवाद.
हां ताई, बोला तुम्ही.
अख्खा हा महाराष्ट्राला फसता रहा असा घटना घडलेली ही अशी घटना की जे लहान मुलींबरोबर 3 वर्षाची अगदी ती मुलगी, जशी माझी मुलगी जर त्या ठिकाणी असती तर त्या ठिकाणी मी त्याला तर मारून हाणून आणि तुकडे करून त्याला कुठेतरी टाकलं असतं, असं माझं मत मी बोलते.
आज मला लाज वाटती या शिवरायांच्या जन्मभूमीत आणि या पुण्यनगरीमध्ये लेकीबाळी सुरक्षित नाहीये. कायदा हातात घ्या. सरकार सरकार म्हणू नका. कुठलं सरकार? सरकार आपण आहे, सरकार आपण बनवलंय. आपण कायदा हातात घ्या, काय हरकत नाही. आपल्या लेकीवाडीवर आलं तर घ्या शिंगावर. एवढंच बोलतो. जय हिंद, जय संविधान.
त्याच्या स्वाधीन केलं पाहिजे त्याला. जय संविधान.
नमस्कार सर.
नमस्कार.
मला एवढंच विचारायचं सर, तुम्ही रिटायर IPS अधिकारी आहात. मला एवढं सांगा की या घटनेचं गांभीर्य इतकं भयानक आहे, पूर्ण महाराष्ट्र पेटलेलं आहे की आरोपीला कोर्टात हजर का करत नाही?
खरं म्हणजे हा जो आरोपी आहे याला कोर्टात हजर करण्यापेक्षा लोकांच्या हवाली करायला पाहिजे. जे लोक पेटून उठलेले आहेत समाजाच्या हवाली करायला पाहिजे असे, कारण कोर्टाने हा निर्णय सुटणार नाही माझ्या मते. त्याला सूट मिळू शकते पुढे चालून, सांगता नाही येत, कारण आपण पाहतो का बरेचसे अतिरेकी सोडले जातात. तेव्हा याची
हा जसं कसाब म्हणा, 200 लोकांना मारून
हो, याकूब मेमन आहे, कसाब आहे, असे लोकंसुद्धा पुढे भविष्यात सुटू शकतात, तर हा का सुटणार नाही? त्यासाठी अशी निंदनीय घटना जी घडलेली आहे ह्याला अशी कठोर शिक्षा व्हायला पाहिजे का अशी नराधम समाजात परत जन्माला येऊ नये अशी आमची प्रत्येकाची इच्छा आहे, समाजाची इच्छा आहे. माझी अशी प्रामाणिक इच्छा आहे का अशा नराधमाला पब्लिकच्या स्वाधीन करायला पाहिजे, जेणेकरून जेव्हा समाज हे पाहिल का ह्याला किती म्हणजे वेदना होत आहे, त्या मुलीला किती वेदना झाल्या असतील, तेव्हा समाजाच्या हवाली करायचं आणि त्याला अशी सजा द्यायची का परत असे नराधम समाजात निर्माण होणार नाही.
अच्छा.
वयाच्या 16व्या वर्षी शिवाजी महाराजांनी जो <clears throat> म्हणजे न्याय दिला होता की अशीच एक घटना झाली होती. पाटलाने एका स्त्रीवर अत्याचार केला होता, तर शिवाजी महाराजांनी त्याचे हात पाय दोन्ही हात आणि दोन्ही चौरंगा केला होता. अशा याला शिक्षा करायला पाहिजे असं माझं मत आहे.
अच्छा, ठीक आहे.
ही माझी भावना आत्ताच प्रकट केली आहे की त्यांनी आरोपीला लोकांच्या समोर येऊ द्यावे आणि मग लोक निर्णय घेतील की त्याला कसं काय मारायचं वगैरे. कारण न्यायालय न्यायाच्या बाजून गेलं की त्याच्यात फार विलंब लागतो, तारीख तारीख पे तारीख असं चालतं. परंतु लोकांच्या भावना ओळखून न्यायालयाने त्याला लोकांच्या स्वाधीन करावे अशी माझी इच्छा आहे.
अच्छा.
Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, मालेगाव.